माणसाला वंदन माणसाला वंदन माणसाला
पुढे या, पुढे या.
वंदन माणसाला, हे अनमायेचे चंदन माणसाला वंदन माणसाला वंदन माणसाला.
धन्यवाद. लोक लवकर वेळेवर येत नाही. याच्यावरती भाष्य करणारे कवी विवेक मोरे यांची एक कविता.
आपल्याला कामात पडते. कार्यक्रम आहे घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
विवेक मोरेंची गाजलेली युट्यूबवरची कविता. कवितेचं नाव आहे पंतांचा दसरा, श्रीमंतांची दिवाळी आणि विस्कटलेल्या जिंदगीची होळी करून बाबा आता येतीलच आपली माणसं. सादर करतो आहे प्रशांत पवार, एक विद्रोही कविता.
पंतांचा दसरा, श्रीमंतांची दिवाळी आणि विस्कटलेल्या जिंदगीची होळी करून बाबा आता येतीलच आपली माणसे. पंतांचा दसरा, श्रीमंतांची दिवाळी आणि आपल्या जिंदगीची होळी करून बाबा आता येतीलच आपली माणसे. दऱ्याखोऱ्यातून, जंगल पहाडातून, विषमतेच्या गावगाड्यातून, खेड्यातून, गाडीतून, घोड्यातून आणि जातीपातीच्या बखेड्यातून बाबा आता येतीलच आपली माणसे. रंजलेली, गांजलेली, अत्याचाराने भाजलेली, दारिद्र्याने सजलेली आणि ग्लोबलायझेशनला बुजलेली बाबा आता येतीलच आपली माणसे. आपापल्या गटातून, तटातून, मठातून, बेकीच्या कटातून आणि ससे फुलपटातून बाबा आता येतीलच आपली माणसे. धनदांडग्यांना आणि मस्तवाल लांडग्यांना वाटेल यात नवल ते काय? धनधांडग्यांना आणि मस्तवाल लांडग्यांना वाटेल यात नवल ते काय? येणारी माणसं येतील, थंडी वाऱ्यात निसतील, शिळं पाका खातील, निमूट दर्शन घेतील आणि पुन्हा गावाकडे जातील. येणारी माणसं येतील, शिळं पाका खातील, थंडी वाऱ्यात नेसतील, निपूट दर्शन घेतील आणि पुन्हा गावाकडे जातील. ही दीन दुबळी माणसं करू काय शकतील? ही दीन दुबळी माणसं काय करू शकतील? थकतील, विकतील, झुकतील, नाहीतर आयुष्याला मुकतील. थकतील, विकतील, झुकतील, नाहीतर आयुष्याला मुकतील. हे तर जातीवंत गुलाम, हे तर जातीवंत गुलाम करतील काम, गाळतील घाम, ओकतील रक्त आणि शिजतील फक्त. झालंच तर भिंती रंगवतील, पोस्टर चिटकवतील, बॅनर अडकवतील, मोर्चा काढतील, नाहीतर गोळीबारात शहीद होतील हे समजतात.
असं जे समजतात त्यांनी भ्रमात राहू नये. असं जे समजतात त्यांनी भ्रमात राहू नये, कारण ते सांगत आहे तो झाला आहे भूतकाळ. असं जे समजतात त्यांनी भ्रमात राहू नये, कारण तो झाला आहे भूतकाळ. आता वर्तमानात मात्र ही कोंडी फोडून, अन्याय मोडून आणि विषमता गाडून बाबा आता येतील आपली माणसे. आता वर्तमानात मात्र ही कोंडी फोडून, अन्याय मोडून आणि विषमता गाडून बाबा आता येतील आपली माणसे. नागवंशाचे नाग होऊन, नागवंशाचे नाग होऊन, पॅन्थरचा वाघ होऊन, विद्रोहाची आग होऊन बाबा आता येतील आपली माणसे. धर्मधांग्यांचा गळफास होऊन, विषमतेचा ध्यास होऊन, बुद्धाचा श्वास होऊन बाबा आता येतीलच आपली माणसे. मला चांगलं माहीत आहे बाबा, मला चांगलं माहीत आहे बाबा, अशा वेळी तू चैत्यभूमीच्या घुमटावर ताट उभा राहून त्यांना आगेकूच करण्याचा आदेश देशील. अशा वेळी चैत्यभूमीच्या घुमटावर ताट उभा राहून त्यांना आगेकूच करण्याचा आदेश देशील. मग आपली माणसे, मग आपली माणसे समुद्र गिळंकृत करतील, आभाळ कवेत घेतील, सूर्याला मुठीत आवळतील आणि चांदण्यांना जमिनीवर आणतील. तो दिवस अगदी जवळ आलाय बाबा, आता येतीलच आपली माणसे, आता येतीलच आपली माणसे. धन्यवाद.
घेतो आपण.
आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रावसाहेब समजून सांगणार आहेत आणि मग त्यानंतर पुढचा जो काळ आहे तो पुढच्या काळामध्ये आपण कसं समजून घेतो आणि याचा फायदा आपल्या एकूण समाजाला, भारतातल्या लोकांना कशा पद्धतीने होऊ शकतो हे नॅरेटिव्ह ऐकण्यासाठी आज आपण सगळे इथे जमा झालेलो आहोत. निश्चितच या आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमांचा आपल्याला खूप फायदा होणार आहे. मी तर असं म्हणेन आणि अशी विनंती करेन की दर महिन्याला संविधान गौरव समितीने अशा प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन केलं पाहिजे, जेणेकरून आमच्यासारख्या लोकांची मनं खूप सुंदररित्या घडू शकतील आणि समाजाप्रती आम्ही अधिकाधिक एकनिष्ठ होऊन चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकू. किमान स्वतःचं कल्याण करून घेण्याची क्षमता आमच्यामध्ये निर्माण होऊ शकली तरी ते एकूण समाजाच्या कल्याणासाठी खूप कारणीभूत ठरू शकते. मी फार आता वेळ घेत नाही, कारण की मला कल्पना आहे की तुम्ही सर्वजण रावसाहेब काय बोलतील या गोष्टीच्या उत्सुकतेमध्ये आहात. तुमची उत्सुकता अधिक न ताणता मी लगेचच पवार सरांना विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्र सांभाळावीत आणि पटकन ते रावसाहेबांच्या हाती द्यावी. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद, धन्यवाद राज सर. खूप छान या ठिकाणी प्रास्ताविक मांडलेलं आहे. आणि मी बोलवतोय बापूसाहेब देवरे यांना, त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष निवड करावी.
आज जो संविधान गौरव दिन समितीने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमास आज माझे या मंचात समोर जे जमलेले बंधू भगिनी आहेत, आज त्यांनी वेळ काढून इथं वेळ दिलेला आहे. प्रथम मी त्यांना नमन करतो. आज आपले व्याख्याते रावसाहेब कसबे साहेब आणि तसेच आज आपल्याला या कार्यक्रमास अध्यक्षपद कार्यक्रम देणं गरजेचंच असते, तेव्हाच पुढील कार्यक्रम हा योग्य पद्धतीने चालत असतो. त्याच पद्धतीने आमचे माननीय DYSP साहेब लताजी दोंदे मॅडम हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवतील असे मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. युवराज मगरे सर अनुमोदन देण्यासाठी.
सर्वांना जय भीम. आता जी बापू देवरे साहेबांनी जी सूचना मांडली त्याला आमच्या सर्व संविधान गौरव समितीकडनं मी व आमचे सर्व पदाधिकारी आणि सर्व उपस्थितीच्या माध्यमातून अनुमोदन देत आहे.
धन्यवाद मगरे सर. आणि या ठिकाणी कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्षा दोंदे मॅडम आणि विचार मंचावरती उपस्थित असलेले मान्यवर यांनी आपले प्रेरणास्रोत महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करावं, दीप प्रज्वलन करावं अशी मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
अगोदर फुलं वाहून द्या त्यांना.
वेळ काढून हे लोक आले.
मॅडम
या मॅडम.
पुष्प वाहून घ्या. या. पैसे दिले पुष्प. या बॉक्स आहे ना, आहे ना. घ्या.
फॅन बंद करून घ्या.
फॅन बंद.
मॅडम तुम्ही समोर या ना.
या इकडे मॅडम.
समोर समोर. हां एकदम मस्त.
पवार सर, देवराज सर या ना. हो, या ना समोर, या ना इथे.
नंतर काढून या. जा तिकडे उभं. दुसरं त्या साईड थोडं मोठा
एक मिनिट, एक मिनिट.
दीप प्रज्वलन झालेलं आहे.
असं नसतं.
तिकडे दीप प्रज्वलन चालू असताना तुम्हाला कार्यक्रमाची रूपरेषा मी सांगून देतो. यानंतर पाहुण्यांचा परिचय होईल. पाहुण्यांच्या परिचयानंतर त्यांचा सत्कार होईल. कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे नाशिक विभागाचे अध्यक्ष माननीय नानासाहेब पटाईत यांना विनंती करतो, त्यांनी प्रमुख पाहुणे माननीय रावसाहेब कसबे सरांचा अत्यंत थोडक्यात परिचय द्यावा. माननीय नानासाहेब पटाईत.
संपूर्ण विश्वाला झोत नावाचा, त्या झोतमधून त्यांनी स्वतःवर झोत टाकून घेतला आणि रावसाहेब कसबे हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालं मित्रांनो. नंतर फुले, मार्क्स, आंबेडकर, माफुआ हा विचार त्यांनी सांगत गेले. आणि विशेष मला रातचं खटकलं काय, फुले आंबेडकर विचार सांगत असताना आपण ॲडम आणि येऊ सांगतो आणि देवाचे नाव घेतो. याला उत्तर दिलेलं आहे बाबूराव बागुलांनी. काय म्हटलं ते बाबूराव बागुल? वेदाआधी तू होतास, वेदाच्या परमेश्वरा आधी तू होतास, वेदाआधी तू होतास, वेदाच्या परमेश्वरा आधी तू होतास, पंचमहाभूतांचे पाहून विराट विकराळ रूप तू व्यथित आणि व्याकुळ होतास आणि हात उभारून याचना करत होतास. त्या याचना म्हणजे विचार. सर्व ईश्वरांचे नामकरण तूच केलंस, सर्व प्रेषितांचे बारसे तूच घासलेस. हे माणसा, तू सूर्याला सूर्य म्हटला आणि सूर्य सूर्य झाला. हे माणसा, तू चंद्राला चंद्र म्हटला आणि चंद्र चंद्र झाला. अवघ्या विश्वाचं नामकरण तूच केलंस आणि प्रत्येकाने ते मान्य केलं. हे प्रतिभावान माणसा, तूच आहे सर्व काही. हे प्रतिभावान माणसा, तूच आहे सर्व काही. तुझ्यामुळे सजीव सुंदर झाली ही माहिती आणि तुझ्यामुळेच हे विश्व सुंदर झालं. हा माईक माणसाने बनवला, आवाज इको करण्याचं तंत्रज्ञान हे माणसाने केलं. माझ्या हा खिशाचा पेन माणसाने बनवला, तुम्ही बसलेल्या त्या खुर्च्याही माणसाने बनवल्या आहेत मित्रांनो. हा डायस माणसाने बनवला आणि माणसाने या पृथ्वीला सुंदर केलं हे आपण विसरून आणि ॲडम इव्ह आणि देवाकडे जायला लागलो. राज हे मला खटकलं, पहिलंच वाक्य खटकलं आणि राजला म्हणून दुरुस्त करून मी आबाचा किंवा सरांचा जो वाढदिवस किंवा सरांचा जो परिचय तो त्यांच्या भाषणातूनच करू नये. मित्र, आणखीन एक गोष्ट, मालेगावला आम्ही जवळजवळ 300-350 कार्यक्रम दिलेले आहेत आतापर्यंत, काच नाही, पण त्या कार्यक्रमातून आम्हाला असं जाणवलं की माणसं तीच तीच दिसतात, तीच आयरे सर दिसतात, तेच भास्कर शिंदे दिसतात, तीच असं तरुणांनी यायला काय झालं, आमचं काय, आमच्या तर मसनात गौऱ्या गेल्या ना. आम्ही आतापर्यंत कार्यक्रम देत गेलो, परंतु मित्र हो, इथली समोरची माणसं तेच म्हणतेची समोर दिसताय माझ्या, ते सुरेश जाधव दिसताय, अनेक जण दिसताय, परंतु आपण आपल्या तरुणांना पुढे आणलं पाहिजे. ज्यांच्या मसनात गौऱ्या गेल्या तीच लोक ऐकणारे, तीच जर बोलणारे असतील तर त्यालाही अर्थ राहत नाही. आंबेडकरी चळवळ याच्यातून पुढे जाणार नाही. आमचं संपलेलं आहे, हे तुमच्यासाठी आहे. तुम्ही काय खावं, काय प्यावं, तुम्ही काय लिहावं, तुम्ही काय नेसावं या संदर्भात तुमच्यावर बंधन यायला लागले. भारतीय संविधानाचा आजचा दिवस 25 डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्या मनुस्मृतीला वारंवार आठवून देत आहे इथली व्यवस्था. त्या मनुस्मृतीचं जपणूक करण्याचं काम इथली व्यवस्था करत आहे आणि मनुस्मृतीची आठवण करून देत आहे. म्हणून आपण भारतीय संविधानाला पूरक होईल असे कार्यक्रम उभे केले पाहिजेत, आमच्या डोक्यात ते आहे. आणि म्हणून आपण जे आलात तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि रावसाहेबांचा परिचय त्यांच्या भाषणातून होईल तेव्हा मी परिचयाला मला उभं केलं होतं, म्हणून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद पटेल सर. धन्यवाद.
सरळ सेवा भरती 1987च्या बॅचच्या त्या पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्यांची पोस्टिंग सुरुवातीला 1988मध्ये 88 ते 92 नाशिक आणि मुंबई या ठिकाणी, 1908 पर्यंत त्या ठाणे जिल्ह्यामध्ये होत्या. त्यानंतर त्यांनी मुंबई येथे 16 वर्ष आपली सेवा पूर्ण केली. त्यांना धारावी येथे पोस्टिंग असताना त्यांना.
त्यांचा प्रशासन काळ सगळ्यांच्याच लक्षात राहील सर.
धन्यवाद. माननीय बाळासाहेब पगारे यांना मी इकडे आमंत्रित.